दुर्गा माता की जयच्या जयघोषात कोरेगाव शहरात दुर्गादेवीचे विसर्जन. रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या मिरवणुका. ढोल ताशांचा गजर, फटाक्यांच्या आतषबाजीत कोरेगाव शहरातील विविध नवरात्र उत्सव मंडळासह परिसरातील दुर्गा मातेच्या विसर्जन मिरवणुका उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्या. शहरातील दुर्गा मातेच्या विसर्जन मिरवणुकांना गुरुवारी दुपारी 4 वाजता सुरुवात झाली. रात्री उशिरापर्यंत मिरवणुका सुरू होत्या. कुमठे धरण, वसना वांगणा आणि कृष्णा नदीत दुर्गादेवीचे विसर्जन करण्यात आले. गेल्या 11 दिवस शहरातील विविध सार्वजनिक दुर्गादेवी उत्सव मंडळाच्या वतीने महाआरती, भजन, कीर्तन, विविध स्पर्धा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. विविध कार्यक्रमांबरोबरच गरबा व दांडियाचे आयोजन करण्यात आले होते. युवक युवतींनी मनसोक्तपणे गरबा आणि दांडियाचा आनंद लुटला. तरुणाईसह आबालवृद्धांनीही या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. त्यामुळे संपूर्ण शहरात विविध ठिकाणी रात्री 10 वाजता विसर्जन मिरवणुका शांततेत पार पडल्या. मंडळांनी आकर्षक विद्युत रोषणाईसह आरास तयार केली होती. विसर्जन मिरवणुकीत महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून येत होता. मिरवणुका पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. फटाक्यांची आतिषबाजी करत लेझीम आणि दांडिया खेळत होते. काही ठिकाणी बँड पथक अग्रभागी होते. शहरातील सर्वच मंडळांच्या विसर्जन मिरवणुका उत्साहात व शांततेत पार पडल्या. मिरवणूक काळात शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी पोलिसांबरोबरच मंडळाचे कार्यकर्ते सतर्क होते. रात्री 10 वाजता विविध मंडळांच्या कार्यकर्त्यांनी येथील नदीपात्रात दुर्गामातेचे विसर्जन केले. उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वडूजच्या दुर्गामाता महादौडीत ध्वजधारी होण्याचा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना विशेष सन्मान. विजयादशमी दसऱ्यानिमित्त सालाबादप्रमाणे गुरुवारी सकाळी 9 वाजता श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वडूज शहराच्या धारकऱ्यांच्या वतीने वडूज येथे दुर्गामाता दौड आयोजित केली होती. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे दौडमध्ये सहभागी झाले होते. या महादौडमध्ये ध्वजधारी होण्याचा सन्मान लाभल्याने त्यांनी आनंद व्यक्त केला. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मंत्री गोरे यांनी अभिवादन केले. या दुर्गामाता महादौडमध्ये ध्वजधारी होण्याचा सन्मान मिळाल्याने एक वेगळाच आनंद मिळाला असल्याचे त्यांनी सांगितले. या दौडच्या निमित्ताने एक वेगळे चैतन्य आणि ऊर्जा मिळाली. भक्ती रसाबरोबरच वीर रसाची निर्मिती करणारा हा उपक्रम निरंतर सुरू राहावा अशा शब्दात त्यांनी सदिच्छा दिल्या.
एकतर्फी प्रेमातून मनोमिलन होत नाही, विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी स्पष्ट केली भूमिका. फलटणच्या राजकारणामध्ये सध्या मनोमिलनाबाबत जोरदार चर्चा सुरू असून विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विजयादशमी दिवशी दुपारी 12:30 वाजता लक्ष्मी विलास पॅलेस या आपल्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधत असताना मनोमिलन हे एकतर्फी प्रेमातून होत नाही, विकासाबाबत करायचे असेल तर होईल, राजकारणाबाबतीत करायचे असेल तर विचार करू, अशा शब्दात मनोमिलनाच्या चर्चांना पूर्णविराम दिला आहे. फलटण येथील ज्येष्ठ पत्रकार अरविंद मेहता यांच्या 75व्या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि माजी खासदारांची नाईक निंबाळकर यांच्या मनोमिलनाबाबत चर्चा झाली होती. त्याचा संदर्भ पकडत श्रीमंत रामराजे यांनी मनोमिलनाबाबत भूमिका स्पष्ट केली. दोन मनांचं मनोमिलन होतं, एका मनाचा विचार करून चालत नाही, दोन्ही मनांचा विचार करावा लागतो, एकतर्फी प्रेमातून मनोमिलन होत नाही, असे स्पष्ट करत त्यांनी या विषयावर सविस्तर भाष्य केलं.
15-20 दिवस झाले चर्चा चालू आहे मनोमिलनाच्या संदर्भात.
हे कारखाना महत्वाचा आहे का हा प्रश्न?
ते झालं की संपला विषय.
ते झालं. दुसरा प्रश्न आहे, तालुक्यामध्ये चर्चा आहे मनोमिलनाची.
नाही, आता मनोमिलन दोन मनांचं होतं, दुसऱ्या मनाला आधी विचारा, त्यांचं माझं मनोमिलन व्हायला
एकतर्फी प्रेम नको.
एकतर्फी नको. आणि अरविंदभाईंनी जबाबदारी घ्यावी, त्यांनी आम्हाला उपदेश केला आहे त्यांच्या 75वर. अरविंदभाईंनी करून द्यावं मनोमिलन, आमचं कुठं काय.
तुम्ही मनोमिलन करा म्हणलंच नाही, मी भांडा म्हणलं.
हे काय म्हटले, विकासाच्या कामात मध्ये येऊ नका, आम्ही येतोय. उलट त्या मनोमिलन हा प्रश्न एकट्याचा नसून एकतर्फी प्रेमातनं होत नाही. विकासाचं राजकारण करायचं असलं तर मनोमिलन होईल, सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल, वरिष्ठांनी सांगितलं तर होईल, नाही तर होणार नाही. शेवटी चालायचं ते चालेल, व्हायचं ते होईल. निर्णय कोणाच्या हातात आहे? लोकांच्या. लोक ठरवतील.
औंधचे संग्रहालय महाराष्ट्र राज्याचा अमूल्य सांस्कृतिक ठेवा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 52 कोटी 6 लाख रुपयांचा निधी केला मंजूर, ग्रामस्थांनी व्यक्त केला आनंद. सातारा जिल्ह्यातील औंध येथील संग्रहालय हे महाराष्ट्राचा सांस्कृतिक व ऐतिहासिक अमूल्य ठेवा आहे. संग्रहालयाच्या सर्वकष विकास आराखड्यासाठी 52 कोटी 6 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. याबाबतची माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुंबईत बैठक घेऊन दिली आहे. दरम्यान सरकारने निधीची उपलब्धता करून दिल्याबद्दल औंध येथील ग्रामस्थांनी गुरुवारी सकाळी 11 वाजता समाधान व्यक्त केले असून सरकारला विशेष धन्यवाद दिले आहेत. अजितदादा पवार यांनी औंध येथील संग्रहालय हे जागतिक वारसा ठिकाण असून या वारशाचे संवर्धन करणे ही आपली जबाबदारी असून ते करताना कामे दर्जेदार आणि हेरिटेज पद्धतीने व्हावीत असे निर्देश दिले आहेत. कामांच्या गुणवत्तेत कोणतीही तडजोड होऊ नये, तसेच या परिसरातील एकही झाड तोडले जाणार नाही याची विशेष दक्षता घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. त्याबद्दल देखील ग्रामस्थांनी आभार मानले आहेत. मुंबईत मंत्रालयातील उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या समिती कक्षात बुधवारी विशेष बैठक झाली. या बैठकीत श्री भवानी चित्रसंग्रहालय व ग्रंथालय औंध या राज्य संरक्षित स्मारकाच्या जतन दुरुस्तीच्या कामाचे सादरीकरण करण्यात आले होते. सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव OP Gupta, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव किरण कुलकर्णी, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर राजेश देशमुख, पुरातत्व विभागाचे संचालक तेजस गर्गे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे सचिव आबासाहेब नागरगोजे, दूरदृश्य प्रणालीद्वारे पुणे येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता राजेंद्र रहाणे हे यावेळी उपस्थित होते. या बैठकीत आराखड्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. अजितदादा पवार यांनी सांगितले की श्री भवानी संग्रहालय आणि ग्रंथालय हे महाराष्ट्रातील ऐतिहासिक महत्त्वाचे केंद्र आहे. औंध संस्थानचे अधिपती श्रीमंत बाळासाहेब पंतप्रतिनिधी यांनी याची स्थापना केली. जगप्रसिद्ध चित्रकारांची चित्रे, शिल्पकला, दुर्मिळ ग्रंथ आणि पुरातत्व वस्तू यांचा अमूल्य ठेवा या संग्रहालयात जतन केला आहे. संशोधक, अभ्यासक आणि पर्यटकांसाठी हे ठिकाण विशेष आकर्षणाचे केंद्र आहे. औंध संग्रहालयाच्या सर्वकष विकास आराखड्यासाठी 52 कोटी 6 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला असून त्याअंतर्गत इमारतीचे संवर्धन, नवीन बांधकाम अंतर्गत दालनांची उभारणी तसेच चित्रशिल्पे, ग्रंथांचे जतन अशा कामांचा समावेश करण्यात आला आहे. औंध संग्रहालय हे महाराष्ट्राचे सांस्कृतिक व ऐतिहासिक वैभव आहे. या ऐतिहासिक वारशांच्या संवर्धनासाठी निधी कमी पडू देणार नाही. मात्र या वारशाचे संवर्धन करताना दर्जा, सौंदर्य आणि पर्यावरणाचा समतोल राखूनच कामे करण्याच्या त्यांनी स्पष्ट शब्दात सूचना दिल्या आहेत. मुंबईत बैठक होऊन औंध संग्रहालयाबाबत महत्त्वपूर्ण निर्णय झाले असून या बैठकीतील निर्णयाची अंमलबजावणी झाल्यानंतर औंध परिसर हा पर्यटनाच्या दृष्टीने ओळखला जाईल, पर्यटकांची संख्या वाढेल आणि संपूर्ण परिसराचा सर्वांगीण विकास होईल असा विश्वास देखील ग्रामस्थांनी व्यक्त केला. रहिमतपूर परिसरातील रस्त्यांच्या विषयावर सुनील माने यांचे साताऱ्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. रहिमतपूर शहर आणि परिसरातील निकृष्ट व अपूर्ण रस्ते कामांची चौकशी करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी विजयादशमीच्या मुहूर्तावर तसेच महात्मा गांधी जयंती निमित्त गुरुवारी सकाळी 10 वाजल्यापासून साताऱ्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. दरम्यान पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा दिला आहे. रहिमतपूर येथील रस्त्यांची दुरावस्था व सुरू असलेल्या निकृष्ट तसेच अपूर्ण कामाविरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. आंदोलनादरम्यान प्रशासनाच्या उदासीन कारभाराविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. गेल्या 3 वर्षांपासून या विषयावर राज्य सरकार आणि प्रशासनाकडे वारंवार निवेदने देऊन पाठपुरावा करण्यात आला, मात्र कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने सर्वसामान्य जनता त्रस्त झाली आहे. रस्त्यांचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी अखेर पक्षाच्या वतीने उपोषणाचा मार्ग अवलंबण्यात आला आहे. सुनील माने यांनी प्रशासनावर जोरदार टीका केली. रहिमतपूर परिसरातील रस्ते उखडले आहेत. काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम करून ते अर्धवट सोडले आहेत. त्याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. सरकारकडे व प्रशासनाकडे तक्रारी करून देखील केवळ आश्वासने दिली जात आहेत. प्रत्यक्षात काम होत नाही. गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला जाग येत नाही, या शब्दात त्यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. आंदोलनामध्ये पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते व नागरिकांनी सहभाग नोंदवला.
मी सातत्यानं वारंवार त्या ठिकाणी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना विनंती केली. या कामाची गुणवत्ता असेल, कामामुळं सामान्य नागरिकांना होणारा त्रास असेल, त्या ठिकाणी विकास हा लोकांच्या साठी असतो, परंतु विकासामध्ये लोकांना जर त्रास होत असेल तर त्या ठिकाणी योग्य नाही, अशी संबंधिताला वारंवार सूचना करून विनंती करून त्या ठिकाणी कुठलंही काम होत जात नाही. त्या कामामध्ये जर आपण बघितलं, त्याचबरोबर काही कामं दुसरी पूर्ण झाली, त्या कामाची गुणवत्ता आणि ह्या कामाची गुणवत्ता बघितली तर यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झाला. शेवटी शासन जे कामं करतं ते सामान्य जनताच्या कराच्या माध्यमातून करतं. आमची विनंती होती ती सातत्यानं मी 2 वर्ष त्यांची त्या ठिकाणी विनंती केली, परंतु कुठलाही प्रतिसाद त्या ठिकाणी गेंड्याच्या कातडीचं जे प्रशासन आहे त्यांना विनंती करून त्या ठिकाणी काही उपयोग झाला नाही. आज महात्मा गांधी जयंती, देशाचे दुसरे पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांची ही जयंती, दोघांच्या प्रतिमेस अभिवादन करून 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधींच्या जगाला एक संदेश दिला की अहिंसेचा, त्या संदेशाच्या माध्यमातून त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. माझी भूमिका या ठिकाणी मी अमर उपोषण करतोय जोपर्यंत या कामाच्या चौकशीची समिती नेमली जात नाही आणि त्या समितीचं पत्र संबंधित विभाग मला देत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी उपोषण सोडणार नाही.